हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव शहरामध्ये पोलीस अधिकारी व पत्रकारांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याची घटना घडली आहे. दुचाकीवरून जाणाऱ्या एका दुचाकीस्वाराला पोलीस मारहाण करत असताना पत्रकारांनी चित्रीकरण सुरू केले असता यावेळी पोलीस अधिकारी व पत्रकारांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर पत्रकारांनी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्याकडे सदर पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, अशी माहिती आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता प्राप्त झाली आहे.
तू अरे तुला बोलतो काय? पत्रकार आहे म्हणून काय खंडणी घेऊन बोलणार का तू? हा? धमकी दाखवणार का तू?
कॅमेरामॅनला बोल नका, मला
ते अरे तुला काय बोलतोय? अरे तुला बोलणार का मग? हा?
कशाला मार
नेहमी दादागिरी
चालू आहे, कुठे आहे?
कोणता गुन्हेगार राहिला सांगा मला, मी आणतो पकडून. सांगा.
कशाला एवढा मार दाखवतात पोलीस?
मला वाहतूक अहो, तुम्ही पुरी शूटिंग घ्या. शूटिंग बिटिंगची भीती दाखवू नका मला. शूटिंगची भीतीच दाखवू नका मला. काहीच नाही, जे करायचं ते करू शकता.